धुळे तसंच दिंडोरी लोकसभेचे खासदार प्राध्यापक भास्कर भगरे, श्रीमती डॉक्टर शोभा बच्छाव यांचा प्रजापिता ब्रह्मकुमारी वासंतीजी दिदी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. म्हसरूळ कलानगर येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या स्थानीय मुख्य सेवा केंद्र प्रभू प्रसाद सभागृहात सात जुलै रोजी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार शोभाताई बच्छाव, प्राध्यापक भास्करराव भगरे यांचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दिल्ली येथील डीआरडीओचे निवृत्त अधिकारी ब्रह्मकुमार शिवसिंग भाई उपस्थित होते. राजयोगिनी ब्रह्मकुमारी वासंती दिदी यांच्या हस्ते सत्कारित झाल्यानंतर डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी ब्रह्मकुमारी संस्थेसोबत मी खूप पूर्वीपासून जुळले आहे. माझे अनेक नातेवाईक संस्थेचे नियमित सदस्य आहेत. मी देखील बऱ्याच वेळेस संस्थेचे मुख्यालय माउंट आबू येथे जाऊन येथील मेडिटेशनचा अनुभव घेतलाय. संस्थेचं कार्य हे अतिशय महान असून दैनंदिन जीवनात तणावमुक्त राहण्यासाठी, दैनंदिन कार्य निर्विघ्न पार पाडण्यासाठी संस्थेच्या राजयोगा मेडिटेशनचा लाभ होतो. यावेळी डॉक्टर शोभा बच्छाव यांनी आपला स्व अनुभव सांगितला. या मंदिरात जो कोणी येईल त्यांना आत्मिक समाधान मिळेल, त्यांच्या आयुष्यातील ध्येय निश्चित पूर्ण होईल. प्रत्येकाने पाच मिनिटे तरी संस्थेच्या सानिध्यात येऊन अनुभव घेतला पाहिजे, असंही शोभाताईंनी नमूद केलं. नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे यांनी आपल्या मनोगतात यावेळी एक शिक्षक या रूपाने मला जनसेवेची संधी मिळाली. ज्याप्रमाणे ब्रह्मकुमारी संस्था आध्यात्मिक मार्गाने समाजाची सेवा करीत आहे, मी देखील राजकीय मार्गाने समाजाचा विकास करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. दीदींच्या हस्ते सन्मान होणं हे भाग्यच आहे. ब्रह्मकुमारी संस्थेचं कार्य ओळखून आहे, परंतु सानिध्यात येण्याचा योग आला. संस्थेला माझ्या परीने सहकार्य करण्याचाही प्रयत्न करेल, असंही यावेळी खासदार भास्कर भगरे यांनी सांगितलं. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात ब्रह्मकुमारी संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने सुरू असलेल्या काउन्सिलिंग व मेंटल हेल्थ या विषयावरील पदवी अभ्यासक्रमाच्या पुस्तकांचं विमोचन करण्यात आलं. कार्यक्रमात मोठ्या संख्येने संस्थेचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन ब्रह्मकुमारी पूनम दिदी यांनी केले, तर पाहुण्यांचं स्वागत ब्रह्मकुमारी ज्योती दिदी यांनी केलं. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.